स्वागत आहे मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आत्ता वाजल्यात 5:45 आणि आपण निघालो नदीवरती जेवण बनवायला. आणि आता नदीवर जाऊया आणि मित्रांनो, पुढचा व्हिडिओ नदीवर गेलो तुम्हाला मी दाखवतो. मित्रांनो, आता आपण नदीवर पोहोचलो आहे आणि अगोदर मित्रांनो पवन, मी आणि नरेश आला आहे आणि मागून आता कोण कोण येतात ते तुम्हाला मी दाखवणारच आहे. अजून कोण येतं आहे माहीत नाही मित्रांनो. आपण थोड्याशा पाट्या जमा करून ठेवल्यात आणि आता चूल तयार करून घेऊया. आणि एकटाच आणि चिकनवाले टाईम लागला काय मित्रांनो? एक मेंबर तर हजर झाला, अजून दोन बाकी यायचे आहेत. तीच कोड करायची बघा. आहेत काय दगडी भरपूर आहेत. हां, नीटच करा ना, काल आहे परत परत नाही का? पवनने दगडांची चूल तयार करायला सुरुवात केली. तर बघू आता आपली चूल. बघा मित्रांनो, युनिक चूल आहे.
काय तर सांगा,
तर मित्रांनो, आम्ही चूल तयार करून घेतो, नंतर आपण तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, आपला चुलीचा अजून प्लॅन नीट बसत नाही. आपला पहिला प्लॅन तिथं होता आणि आता पवननी इथं तयार केला आहे. आणि आपले चिकनवाले पण शेट आले ते बघा, राम आणि गोरख ते आले मित्रांनो, पण आपले अजून चूल काय तयार नाही झाले. आणि दुसरे कुठं बघ ना, हे बघा नरेश शेट पण आलाय. अजून थोडी मोठी दगड आणायची होती ना? नाही ना, अजून थोडी मोठी आणायची होती ना. <laughs> परत प्लॅन चेंज.
कुठे सगळे युट्यूबरच आहेत.
तर मित्रांनो, आपले चिकन तर पोहोचलं. बघू खाण्यासाठी काय काय घेऊन आले ते.
ओरिओ मित्रांनो, जिरा.
बरोबर.
ही चणा डाळ आहे. चला, हे चुली कुठं बनायचा? हे मित्रांनो, आपले आजचे आचार्य आहेत विष्णू आणि राम. तर आज मित्रांनो, आज पूर्ण स्वयंपाक तेच करणार आहेत.
बॅटरी आणल्या.
मसाले.
मसाला. ही चुली तयारी.
ओ, तेवढं ना तिरकी होती दुसरे का बघ.
वाटतं की तुम्हाला बघून तर काय नाही. पवन, किती दिवस कोण?
तू वाच आणली ना? मग होती बा.
ते सांग मला माहित आणि सांग.
अरे मारलं ना भेटले.
पवन, माझं फेवरेट जागा बिसा गाणं. कडकाव. मग काय करते एवढं? मला माहित.
<laughs> चुलीचा प्लॅन बनवतात सगळे.
तिला परत असा करायचा, परत परत.
अरे ना, कोटर खोटा आलं.
येट पहिली चुली येट बनवायची तो ते टुना आला, येट येट आला. मित्रांनो, आपले फायनली चूल तयार झाले आणि हे बघा, म्हणजे एवढं जागा फिरून आपण इथं चूल तयार केली. आणि आता तोपर्यंत आपले थंड आणले ते पिऊन घेऊया.
काय दिला दे ना त्यांना, हे दे ना, कुडूस कापून दिलाय.
हे चला या पवन, या. जेवणाच्या आधी पिऊन घ्या थंड वर.
फोन काय झाला?
थंड आले.
नको का येईल आता. जेवणानंतर कायच होता, पण आता चाललाय. आणलाय जिरा सोडा. अजून स्वयंपाक काय नाही.
मित्रांनो, आज विष्णू जेवण तयार करणार आहे आणि चिकन राम बनवणार आहे.
हे बघ.
फाट्यामुळे.
बाय इकडे. आपला मसाला काय काय?
मसाला आपलं.
इच्छितात काय मित्रांनो? तर आपण आज सिम्पल recipe तयार करणार आहोत. चिकन व्यवस्थित धुवून आणलं त्याने.
भाजीत गाड्या बघा ना.
पाणी तापलता मीठ घाल. अरे पाणी उकळा, मीठ घालायला का आता?
नरेशने फाट्या मोडायला घेतात. हे बघा, आपला खूप मेहनत पोरगा या.
मग काय घेतो काय येतो.
मीठ घालायला ना पवन?
कचरा
ना पवन, मीठ घालायला ना.
तसं नाही समजा.
बस होतं. म्हणजे निमात घाल थोडा.
मित्रांनो, पक्षी पण चालले आता, संध्याकाळ झाली.
दादा आज त्याच्यावर डबल बाग करू का? होय. आणि इकडे जा. याच्यावर डबल बाग करू आता.
थोडा चल भाऊ.
हां, पक्का बारीक कर, पक्का बारीक कर.
डबल
थोडा नको, थोडा घाल भाऊकला तो बाई झालं.
तुम्हाला सांगत मला काय
मित्रांनो, आपण चिकन बनवायला सुरुवात करूया.
पण चल सुरुवात कर.
कचरे बाहेर एवढी.
कोणा त्याला पवन
मिरचा मिरचा कापला.
एवढं नको त्याला ना. नाही राहू दे, 1 किलो आहे ना.
हे मित्रांनो, आणलं होतं तेवढं आपण तेल ओतून घेतलं आता.
बरं काय काम नाही तेवढा आहे.
1 किलो मग काय.
मित्रांनो, आज आपण एकदम सिंपल recipe तयार करणार आहोत.
हा
तर त्याच्यामध्ये आपण काय काय टाकणार आहोत ते दाखवतोय तुम्हाला आता.
काय तडपड इथं थांब ना, पहिले या गाडी तुला.
मसाला सगळा हे जा नरे मसाला काढ ना चालेल. कोण मसाला?
नको लगेच, अजून अजून टाइम लागेल.
हे मित्रांनो, कांदा आणि अद्रक आहे.
अद्रक झाला असा. नरे उतराय उतराय आता आहे आधी.
अद्रक आलाय असं मग काय.
बस मसाला.
ते दुसरं आहे ना.
अख्खा मसाला आण इकडे.
पवन मसाला काय नाही करत.
मसाले काय तो
भाजी बनवायची आज.
मित्रांनो, तेल व्यवस्थित अजून गरम नाही झालं वाटतं, तर ते आपण थोडंसं गरम होऊन देऊया.
दादा अख्खा मसाला डबल झाला का?
डोळा बी घ्यायचा ना.
ते आता वेगळा दिसायला.
हां,
आता गॅस लय नाही बरं लागत चिकन.
कमी आहे तुझा काय बोलायला. ते आपल्याला ॲडजस्टमेंट कराय.
विष्णू जेवण आहे वा लवकर देव.
मित्रांनो, ही आहे भाजलेल्या खोबऱ्यापासून बनवलेली पेस्ट.
मेरा व्हिडिओ काढ.
आपण मिक्सरमध्ये वाटून आणले.
हे
ती मित्रांनो आपण तेलामध्ये व्यवस्थित फ्राय होऊन देऊया, एकदम तेल एकदम तिरकट होईपर्यंत.
मिरची मिरची गोळ कोठं?
मिरची टाकून दिली मागे.
मिरची मिरची ती
बरं
हिरो का पाणी ना.
हो तो मसाला काढू.
आचार्याचे मित्रांनो जरा धावपळ चाललं आहे, ते जागेवर नाही, त्याच्यामुळे टाईम होतोय.
मसाला काढू ना होते वरचा कोथिंबीर
कोथिंबीर काय लागेल?
टाकला ओली घाल राहू दे ओलीच आता.
गाज होता ना.
चालू का?
ही मित्रांनो मिरची टाकली.
झाली भाजी.
मसाला ते अख्खा मसाला आणि ते
असं तर काय शिजू दे ना पहिले.
उतरा काळा पडल.
तोच घालायचा होता पहिला.
नाही, आपली ग्रेव्ही तयार व्हावं दे.
होय घाला.
ग्रेव्ही नाही, ती सुरुवातीला त्याच घालायला लागत.
ग्रेव्ही तयार होता काळे होईल.
घाल रे.
काळा पडायचा होता.
आपल्या
काय का पडल?
कांदा जवळ ना.
येड्या काही मा बनेल आता रे.
कसा रुमाल मा बनवतो सांबार.
माय बघ घरात तो देखले असेल ना भाजी काकड्याची.
आई सगळा झाला मग केवढं सारखं मारे सारखं म्हणजे ती चाल मारे ते.
मारू दे ना, काय बाय, 1 किलो आहे.
ग्रेव्ही.
अरे त्या अंदाजे देत, मग अंदाज नाही देत त्या मापास देता.
हा लगा वो मसाला खोल के रख.
नाही गोरख. थांबा, पहिले शिजू दे ना या.
नाही का खोलून ते ना.
हो तो बादशाह मसाला फोड.
हा त्यांचा यो.
हो तो.
येते.
हो, ते फोड, दोन्ही फोड ना गोरख, 1 किलो आहे.
योग नाही, योग बरोबर आहे ना.
1 किलो करता करता.
1 किलो 1.5 किलो होईल आता. काय बी दुसरा
कांदा चालले याचा खोबराच या बघ ना.
ते रे ते चमचा ते आता.
कांद्याचा वाटण करायचं होतं ना आपण.
कांदा बघ ना.
आता उकळा आला.
उकळा दिवस होता ते उकळा येतो.
तरी माहिती नाही.
तरी माल लेप दिल्या कडे बरं कळायचं.
मातीला एकदा गोरख कशी रे पवन, एकदा लायली ती.
हा.
योग्यता नाही ना तो लावणार मसू तू
तुम्ही ना तुम्हीच
काय?
लेप दिली ती.
सदा त्या आपण आता लेप दिला तरी.
आई टोपची नव्हतं टाकली.
अर्धा तास
त्याच
घालो रा मसाला.
घालू.
जरा त्या काय
दोन तीन बोटाला तर दिला माल.
एकूच घाला यो.
घाल. ते आपला खाजगी मिरची पावडर घाल ना.
हा मित्रांनो चिकन मसाला.
त्या मला नाही अंदाजे गोरख कसं घालतो.
मग काय बनेल <laughs> त्या बघा आलो.
बस का पूर्ण घालू?
हा बस घाल त्या. कवडा दिला ना घाल सगळा.
बादशाह मसाला काला होतो तो.
बस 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 बस.
हा हा आता भारी.
तोय घाल.
पवन ये घाला या.
हळद नाही मिरचा त्या एकाच दिला ना.
नाही.
नाही आलं झालं.
कोणता
कोणी माल तुया.
काय चमच्यावला मटाना सुद्धा.
ये ये पण
यो यो झालो.
हा होय
घाल थोडा होतो.
ही धना पावडर आहे मित्रांनो, पूर्ण टाकली.
नाही, तो याचा मसाला आहे. काय सांगता तो धन्याची पावडर
काचा धन्यवाद.
विशू घाल.
असा.
अरे ते फोन मा बंद केले.
बरं व्हिडिओ कडे ना तू काय
आणि हळद केवढी घालू?
हा तिखट मसाला.
चमचा वाराला. बस का थोडीशी काढाय ना घाल ना.
डोळे
मला नाही माहित कवडा आहे.
घाल तिखट
तारी चांगलं नाही सांगायची काढ पण नको जास्त.
धर मग.
सांगतो कोली बनी ते.
पाणी आणत आहे त्याच्यावर.
अरे बरं त्या मा काय घर
नाचते ना पण.
हळद पैसे घाल.
ठीक झालं. ती कवडी घालले त्यांना.
ती कवडी घाल तर काय नाही.
आणि ह्यो एक दोन दोन जण दिला.
तवडी नको घालू हो. उलीशीच घाल.
पाणी पाणी आणून.
दे इकडं मग आले तू आपल्याला. बस बस बस.
बस.
वगैरे लागा तसं. ह्या काय दिले बुकटी.
हो तो गोड मसाला वया.
1 किलो बस झाला.
एव्हरेस्ट घाल ना.
घाल ना तेवढा आहे.
घाल होता तेवढा वच.
गोड लागा त्याचा का.
मग गोडच मला पाहिजे.
रागी बाळा नुसता रागीत राहिलं.
नाही तुम्ही मॅच पच राहू देणार रे बधीर.
होते हो.
हा दे मी आज काय
मग काय मसा
तोडून दिला माझ्याला.
इंगळा.
हो, ताडेच नाही का माझ्याला तोडून तोडून.
वज वज ना जेव्हा त्याला सोडेल ना चांगला होईल नाही पवन.
मग.
या काय याला माहिती नाही.
तुम्ही बरं ते पाहा आवडलं
आता मित्रांनो, हे सर्व मसाले आपण आता व्यवस्थित तेलामध्ये फ्राय करून
मला पण मसाला
या.
घेऊ.
नाही घालते थोडाच, नाही तर बरोबर असतं का.
अरे मग काल सांगता आचारी मसाला घालता येतो.
ठीक आहे.
नाही कसं थोडी काय आहे ना.
काय म्हणते? चिकन कोण?
आणि चिकन राहत उलट टाइम आता चालायला लागल.
चिकनला कोण लक्ष येणार आज नाही.
<laughs> येईल मग काय नाही.
नाही, चिकन लक्ष देता आणि इकडे भात खा पुत्र हो.
बरं काय व्हिडिओ काढ रे मस्त पैकी बुबार दिसत वाटाण.
ते पाणी तर पण 1 किलो आहे, 1 किलो.
<laughs> समजा उल्हासा शिवतो ते ना
शिजून दे ना, ठेवतो बा.
तेव्हा त्याला सोडेल तेव्हा त्याला चांगला होईल नाही पण.
अरे एक बी थाळी आहे.
त्याला कशी करीत ना घाल चला घाला तू आता ना
घाल.
होतं नको पाणी पाणी आहे.
वत नको पाणी त्याच्यात.
मग पाणी काय करू आता?
पाणी आता.
आता घालणार
आता घाल ना.
आता घाल.
आणि मग काय? काय काय बस मारा बघा म्हण.
बघा मला काय आलं.
वाघ बचक नको ना.
मार तुम्हाला बुजायचं आहे का?
इथं जाऊन काढेल बघू.
ठेवला रे बुजू
ठेवला मग नाही काय.
आवाज
1 किलो खाणार बरं नाही होत राहू द्या बिल.
मग बांधा ना.
या अडकू जाऊन दे. माप माप राहून दे.
मान नसा ते गडी मग बुंड्याला द्याल तर चालेल तर मला मान नको नाही ना ते तर लगेच तोडून टाकता.
बरं या काढायला या का मस्त मसाला होता.
तो बोलतो नाही तर.
ना बोलता.
आज मात्र वहिनी भांड खाऊ खाऊ टोपच्याचा बारा सगळं साफ केला
एका यात्री.
टोप नाही त्या टोपाचा इथं टोपाचा.
बघ तिकडे. कळालं का?
जर मोबाईल आला.
इकडून शांत जेवून जा शांत.
देख ना कसा इकडून ना निघाय ना लवकर. ते द्या एक एक बाजूला वाटा ते.
बटवाय काळा होईल.
वाय का होईल दे आपण एक काळा
ऐकू ऐकू काय काळ पडतील.
जेवायला लागा राजा लागा.
दाखवाय डायरेक्ट डांबर झालाय तेवढे बाजूला.
लागत आवडन तुम्ही मोबाईल फोटो मग ते येऊन राहिला.
कोरक ओय उला चिकन या कर मला उला पाणी या करून दे आणि झाकण ठेवू दे गडीभर. हो द्या या कर चिकन ते का ते
झाक नाही ठेवाय नाही ना.
टाळ्या आहे बा.
नाही नाही बसत ते.
हा पत्रबळ
दावत ते पत्रावर दे ना इकडं.
आता नका जवळ दे.
अरे ना
तो डब्बा आहे ना.
मांस मच्छी ठेवाय.
दे कोरक दे. ऐक बा आता.
आणि मीठ घाललं की नाही?
घालू ना आता लगेच घाला तिथं कोण दे ना. मग मा का वरून घाले काड्या कसा विष्णू बाहेर दिसा रे देख.
वाव, झालाय बा पाण्याचं तरी.
उल्हास गायला पर नको जा. हा घाल तुम्ही का
मीठ घाला.
हा मीठ नाही घातला हो. तसं अजून नाही ना, एक थोडीशी नाही हे केलं.
पाण्यात घाले विष्णू.
घाल ना कांदे लागल आलंय ते वराम काय.
घाल बा. मीठ घाली.
घाल ना या.
नाही रे मला अंदाज मिठाचा. हा घाले एवढा घालू मग.
पावकाला आहे ते रे.
कसा 1 किलो आहे चिकन. नर्या पाणी धर्या ना एक तांब्या आपल्याला लागत पाणी पका.
इधर से लाव.
नाही आहे बा मंदिर जाऊ दे मेरा नको आणू.
मधील डायरेक्ट.
चांगला.
पडला तर मिठाच पुढे आहे वाटलं.
हा चालेल चालेल.
खराट नको नाही.
चांगला वाक्य आहे. <laughs> चांगला वाक्य म्हणजे
पत्रावळी आता द्या रे.
येटा पत्रावळी.
हा, इकडं. झाला मित्रांनो, आपलं कालवण मग शिजून झालं आहे आणि जेवण पण तयार झालं आहे व्यवस्थित ठेवा. आता मित्रांनो आपण जेवण करून घेऊया.
खरं आता म्हणजे
जेवण कालवण तयार करता करता मित्रांनो आपल्याला जवळजवळ 8:30 वाजून गेलेत, एवढा उशीर झाला. आता काय हे बघा मित्रांनो मस्त.
हा चांगला आहे.
चांगला का गार
आणि मोबाईल कुठे ना कुठे उपाय पडेल.
यार जेवल्या येणार उला सोट वाटला असं
ये का जागा नाही, बाहेर जागा आहे. बस आहे एक लेवल आहे. नाही काय
तसं आता आलो या एक आवडा आहे नाही.
पाण्याची बाहेर मास मारा ये रे तो त्या का सार.
चिकन झाला आता.
नरेशेट बॅटरी या करून ठेव ना उलटी अशी बघ अशी.
झाला जेवण आमचा. हा, हे भात, भाजी आणि पत्रावळी. <coughs> खोकला आला. चला बसा.
मित्रांनो, एकदम झकास कालवण झाला आपला आणि आता रामने ताट करायला घेतलं.
काळो करत हा काली
याच्यावर ठेवतो त्या बाकीच्या.
काय ठेवतो?
आणि या काय बी.
हा हा.
गाडी
किस किस बस दर्या घेत घालून एक नंबर शिजायला पण काय सांग.
चमचे देऊन
चमचा ना.
गोरखवर तिकडं कर दोन
तुमचे कुठं नाही बरंच चमचा ना
तरी चमचे दोन्ही आहेत.
एक दोन कांद्या घ्या पाणी कोणा या
<laughs>
मला बी आलं तिकडे मागं म्हणजे करा.
चार पाच सात वा.
आणि एक थाळी ही सहावी आहे पण ती कठारा केली तरी
मांजर ताळी.
मग इकडे ना हे थाळी आहे.
जेवायला.
मला लोक थाळी.
माता.
आम्हाला थाळी जेवतो.
या ती बाबा थाळी जे
हां.
या ना मग.
या बसा.
जा.
एक नंबर दिसून असेच लाय वा वाफा निघत्या.
विष्णू सर आहे, विष्णू सर.
कोण दर्या आगीत घर पडला खाल तर नको दर्या असं आली जा फक्त गरम खालता पडला त्या मोकार लेपार झाला नो.
तिने राहून ठेवायचं होता थोडा.
मग काय असा करून ठेवला असता ना बाहेर झाला असता अजून.
पार्टीचं जेवण पक्का लागत ना, उला उला नाही म्हणजे.
पक्का पक्का म्हणजे रे आहे. वरून सुरून राहिलं.
नाही सांगत का वाढ आहे का?
हा, मग असं उकरा करायचा होता ना.
असा करा होता असा, पण झालाय मस्त हो.
मग त्या सुकला असता ना. कचरा भारी.
हे कर का?
खतरनाक कलर
कलर आलाय.
कलर आला रे बाबा, भारी दिसत ना.
आलाय तर बसा खतरनाक म्हणजे. हो.
हा, वास भारी येतो.
हा, गेरवे बेरवे खतरनाक दिसत ना.
वास वास भारी येतो. ग्रेव्ही ग्रेव्ही झाले.
या करायला.
खरंच.
शेवटी रामना बनायलाय. फक्त मला मिठू नाही घालतायत.
गोरा काय
ये थंडी के मौसम में पार्टी कशी रे?
काय ना का?
ये तुला कोणा द्यावरा?
बस बस बस.
याच्या वाढ ना कृष्णा, याच्या वाढ ना, याच्या वाढ ना.
हा.
वाढ आणि जरा पटापट पवन.
थांबव.
माले नंतर जेवण ना तुमची आणा पत्रावळी. हो ना,
जा पत्रावळी तशी.
खरखा खरखा करून ठेवू दे मस्त पैकी.
बागो.
नाही काय बात.
देखील मग त्या काल मग.
हा, काय अशी वाफ येते ना या. सर्व करायचं ना लगेच.
1 किलो आहे ना.
एक मग ताजा मातोड मसाला खायला.
आणि त्या दुसरी लागला ज्या नंतर.
हा बरं बाजूला
हा, एक ना कधी.
एका ना बाहेर निघा.
चला मित्रांनो, या जेवायला.
आहे हो मासा घ्या 2-2 किलो झाले.
आम्ही आता जेवण करून घेतो. तर मित्रांनो, आपलं जेवण करून झालं आहे.
विष्णू, यो मासा कोण?
पवन दादा शिल्लक फक्त राहिला आहे आणि आपण मित्रांनो साफसफाई करू, घरी जाऊया. झालेलं आमचं जेवण आता. मित्रांनो, तुम्हाला जर काय व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया मित्रांनो पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.